हे मंडळी नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी कसं आहे ना, बोंबील म्हटलं की अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचेच फेवरेट असतात, कारण की ती असतातच इतके टेस्टी आणि बनवायलासुद्धा खूप सोपे असतात. तर अनेक प्रकारे आपण बोंबील बनवू शकतो, पण त्यातल्या त्यात ओले बोंबील फ्राय करून खाल्ले ना तर खूपच भारी मज्जा येते, खूप टेस्टी होतात. अगदी वेगळी अशी ह्या मच्छीला स्वतःचीच एक चव असते, ज्याने ही अगदी टेस्टी टेस्टी होते. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बोंबील फ्राय, तेही कुठलंही वजन न ठेवता त्यातलं पाणी कसं काढायचं आणि ते छानसे कुरकुरीत कसे तळायचे ते. तर खूप कुरकुरीत होतात, क्रंची होतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. तर चला तर मग बघूया आजची ही रेसिपी. तर चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया बोंबील साफ करण्यापासून. तर आज मार्केटला गेली तर सुरमईसुद्धा मिळाली. तर सुरमईची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तर ते तुम्ही नक्की पहा. खूप टेस्टी आणि मस्त असते ही सुरमई. तर आज सुरमई नाही आहे, तर आज आहे बोंबीलचा नंबर. तर हे जे ताजे ताजे बोंबील आहेत हे ओळखायचे कसे, तर एकदम त्यांची स्किन एकदम शायनी दिसते, म्हणजे तुम्ही बघत असाल की लाईटमध्ये ते चमकतायत आणि त्यांचा तोंडाकडचा जो भाग आहे ना तो गुलाबीसर दिसतोय. तर याचाच अर्थ की हे अगदी ताजे ताजे बोंबील आहेत, आजच धक्क्यावरून आणले, मोरा धक्क्यावरून, आणि खूप टेस्टीसुद्धा होतात हे. आणि पोटाला दाबून पाहिलं आणि जर खड्डा तसाच राहिला तर समजायचे की हे शिळे आहेत, पण हे अगदी ताजेच आहेत, म्हणजे बोटीतून काढले आणि लगेच घेतलेले आहेत असे हे ताजे बोंबील आहेत. तर बऱ्याच वेळा शिळे बोंबील जे असतात ना त्यांच्या तोंडांना कलर लावून ते विकले जातात, त्यामुळे तुम्ही हातात घेऊन बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की अगदी गुबगुबीत वाटत नसेल तर ते शिळे असतात. आणि बर्फात ठेवल्यामुळे ती खूपच मरगळल्यासारखी, अगदी जीव नसल्यासारखे एकदम निस्तेज दिसतात. एकदम शायनिंग जे करणारे बोंबील असतात, जसे हा बोंबील मी तुम्हाला सांगितलं लाईटमध्ये किती छान चमकतोय, तसे बोंबील ताजे बोंबील आहेत, फ्रेश बोंबील आहेत, तसे बोंबील तुम्ही घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला घरी साफ करता येत नसतील तर तुम्ही ज्यांच्याकडून बोंबील घेणार आहात त्यांच्याकडून साफ करून घेऊ शकतात. तर साफ करणं अगदी सोपं आहे. त्याचे जे काही पंख आहे बारीक बारीक, खालचे वरचे सगळे काही कापून घ्यायचे आहेत. आता हे जे बोंबील आहेत ना हे बऱ्यापैकी मोठे आहेत, खूप छोटे नाही आहेत, त्यामुळे मी ह्या एका बोंबीलचे 2 तुकडे करणार आहे. आणि तुकडे करण्यापूर्वी ना त्यांना अशी मधून चिरून घ्यायचं आहे, म्हणजे ते असे पसरट होतील आणि ते तळल्यावर छान मस्तपैकी कुरकुरीत तळले जातात आणि दिसायलासुद्धा ते छान दिसतात. तर आता ना बघा हे असे 2 बोंबील, एका बोंबीलाचे 2 तुकडे मी करून घेतलेले आहेत आणि ना अशाच पद्धतीने सगळे काही बोंबील जे आहेत ना ते साफ करून घेणार आहे. तर खूप सोपं आहे, इतर मच्छीपेक्षा बोंबील पटापट साफ होतात. तर बघा सगळे काही बोंबील छान असे ताजे लुबलुबीत असे हे बोंबील साफ करून झालेले आहेत. आता ह्याचे जे बारीक बारीक धागे वगैरे असतात ना ते सगळं काही जातं जेव्हा तुम्ही ते स्वच्छ धुवाल तेव्हा.
तर बघा, बोंबील स्वच्छ धुतलेले आहेत आणि याच्यात ना मुळातच खूप पाणी असतात, ओलसर असतात हे बोंबील, त्यामुळे याला ना असे दाबायचे आहेत हाताने. खाली मी चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये एकदम हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. बोंबीलचा अगदी चुरा नको व्हायला आणि त्याचा शेप बिघडायला नको, पण त्यातलं पाणी अगदी बाहेर पडायला हवं इतपत ते दाबून घ्यायचे आहेत. पाट्यावर ठेवून, नॅपकिनमध्ये ठेवून वजन ठेवणं हे अजिबात फंद्यात पडू नका. 1-2 तास वाट पाहणं इतका वेळ कोणाला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट असे हे बोंबील दाबून घ्यायचं, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि बस फ्राय करायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने बऱ्यापैकी पाणी या बोंबिलातून काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया मसाले. मसाल्यामध्ये जाणार आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचा आगरी कोळी मसाला, त्यानंतर थोडासा गरम मसाला, थोडासा धना पावडर, थोडीशी जिरा पावडर, त्यानंतर मीठ. बोंबील ना मुळातच थोडेसे खारट चवीचे असतात, त्यामुळे यामध्ये ना मीठ थोडंसं कमी घालायचं, म्हणजे जेवढा तुमचा अंदाज आहे ना त्यापेक्षा थोडंसं मीठ कमी यामध्ये घालायचं. त्यानंतर घालायचं आलं लसूण पेस्ट आणि लिंबू नव्हतं माझ्याकडे त्यामुळे मी चिंचेचा कोळ घातलेला आहे, तर तुम्ही लिंबू किंवा चिंचेचा कोळ काहीही घालू शकतात. आता याला सगळे काही मसाले लावून घ्यायचे आहेत, हाताने मस्तपैकी चोळून घ्यायचे आहेत आणि ना 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर पहिली ट्रिक आहे कुरकुरीत होण्यासाठी की ते बोंबील छान त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत मी सांगितलेली आहे तुम्हाला पाणी कसं काढायचं ते. आणि त्याची दुसरी पद्धत आहे, तर काय आहे पद्धत, तर चला बघूया. तर छान 10 मिनिटं हे ठेवून देऊया, तोपर्यंत दुसरी पद्धत बघूया काय आहे कुरकुरीत होण्यासाठी. तर इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, त्यामध्ये घातली आहे 2 चमचे इतका रवा. नॉर्मल दुसरी कुठली मच्छी असेल ना त्यावेळी इतका रवा मी वापरत नाही, पण बोंबील थोडेसे पाणीदार असतात त्यामुळे थोडासा रवा जास्त घेतलेला आहे. आणि चवीसाठी यामध्ये मीठ, हळद, तिखट लावून घेतलेलं आहे आणि बस हे सगळं काही पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा घेऊ शकतात आणि त्यामध्ये सुद्धा रवा आणि बाकी तिखट मीठ असंच घालून घेऊ शकतात. तर आता ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी मोठं ताट घेतलेलं आहे त्यासाठी. आता एक एक बोंबील ह्या पिठामध्ये छान असं बुडवून घ्यायचं आहे. तर हा बोंबील बघा, मी दोन्ही बाजूने याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि हलकासा दाब द्यायचा आहे, म्हणजे खूप जोरात नाही दाबायचं, अगदी हलकासा दाब द्यायचा आहे. आणि जे काही त्याचं एक्स्ट्रा पीठ असेल ना ते झटकून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये ते एक्स्ट्रा पीठ पडून तेल जळणार नाही आणि घरभर धूर होणार नाही. तर अशा पद्धतीने हलकासा दाब देऊन संपूर्ण बोंबील एकेका बाजूला जमा करून घेते. तर थोडासा हलकासा दाब दिला ना यातलं जे काही पाणी असतं ना ते सुद्धा सोक होतं, त्यामुळे बोंबील कुरकुरीत होतात, खूपच कुरकुरीत होतात. म्हणजे कधी कधी ते इतके कुरकुरीत होतात की पापड खातोय की काय असं वाटतं. तर ह्या 2 स्टेप आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत बोंबील कुरकुरीत होण्यासाठी. एक म्हणजे बोंबील हाताने दाबून त्याचं पाणी काढून घ्यायचं आणि दुसरं म्हणजे पिठामध्ये बुडवल्यानंतर हलक्या हाताने या बोंबीलला दाब द्यायचा, म्हणजे त्यांचं जे काही पाणी असेल ते पूर्णपणे पीठ शोषून घेतं. तर अशा पद्धतीने सगळे बोंबील मी व्यवस्थित पिठामध्ये बुडवून लोळवून घेते.
तर मंडळी, हे बोंबील फ्राय करायला खूप मेहनत घ्यायची गरज पडतच नाही. पाटा घ्या, वरवंटा घ्या, वजन ठेवा, हे ठेवा, ते ठेवा, काही ठेवायची गरज नाही. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आता तळायला घेऊया. तवा ठेवलेला आहे. तवा तापल्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे तेल आणि यामध्ये हे बोंबील जे आहेत ना ते असे मस्तपैकी रचून ठेवायचे आहेत तेलामध्ये. तर गॅसची फ्लेम ना खूप कमी ठेवायची आहे. काही वेळा हे बोंबील खूप पटकन असे झटकन जळतात, त्यामुळे अगदी लो मीडियम गॅसवर हे बोंबील व्यवस्थित तळामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर आता मी सगळे काही मांडून ठेवते, जेवढे काही ह्या तेलामध्ये बसतील तेवढे मी यामध्ये घातलेले आहेत. तर पटकनसुद्धा होतात हे आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर पटकन जळतातसुद्धा. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक गॅसची फ्लेम अगदी योग्य ठेवून तुम्हाला हे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर एका बाजूने छान कुरकुरीत तळून झाले की दुसऱ्या बाजूने हे पलटवायचे आहेत. तर अगदी मिनटामध्येच हे छान असे एका बाजूने कुरकुरीत झाले आणि दुसऱ्या बाजूने मी बघा आता हे पलटून घेते. तर तुम्हाला लगेच फरक कळला असेल की एका बाजूने हे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर मस्त होतात हे बोंबील. माझा फेवरेट मच्छी जर कुठली असेल ना तर ती म्हणजे बोंबील, जे किती खायला दिलं तरी मला कमी पडणार नाही. आणि सुके बोंबीलसुद्धा मला प्रचंड आवडतात आणि माझ्या घरामध्ये सुद्धा बोंबील फ्राय खूप प्रमाणात केली जाते. आणि पावसाळा म्हटला की बोंबीलच बोंबील असतात सगळीकडे. तर असे हे मस्त ओले बोंबील फ्राय केलेले आहेत मी. आता एक्स्ट्रा जे तेल आहे ना ह्या बोंबीलमध्ये ते गळण्यासाठी असे हे तव्यावर मी साईडला रचून ठेवलेले आहेत. आणि दुसरं कारण म्हणजे हे एका बाजूने कुरकुरीतसुद्धा होत असतात. तर थोड्या थोड्या वेळाने हे पलटवायचे आहेत, बाजू उलटी पालटी करायची आहे, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. आणि जर तुम्हाला इतके कुरकुरीत नको असतील तर तुम्ही ते डायरेक्ट काढून घेऊ शकतात. तर बघा, बोलता बोलता मच्छी बोंबील फ्रायसुद्धा करून झालेले आहेत आणि मस्तपैकी कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. ते कुरकुरीतच होतात, 100% गॅरंटी माझी. तुम्ही जर मी ह्या स्टेप्स ज्या सांगितल्या आहेत त्या टिप्स आणि फॉलो केल्यानंतर तुमच्या ज्या बोंबील आहेत ना ते अगदी कुरकुरीतच होतील. पण त्यासाठी फक्त नियम एकच आहे, अट एकच आहे की तुमच्याकडे जे बोंबील आहेत ना ते अगदी फ्रेश असायला हवेत. जर तुमच्याकडे असलेले बोंबील हे शिळे असतील ना तर ते तेलात टाकताच विरघळतील, त्यांचा शेप बिघडेल, तर त्यामुळे ते फ्राय होणार नाही, ते अगदी ओले ओलेच राहतील. तर त्यासाठी तुम्हाला बोंबील हे फ्रेशच घ्यायचे आहेत. तर बास, आज खूप बोलले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. बाहेर खूप पाऊस पडतोय, नाही तर मी तुम्हाला आवाज ऐकवला असता, पण तुम्हाला फक्त पावसाचाच आवाज येईल. त्यामुळे तुम्ही बोंबीलचा हा फील घ्या आणि मस्तपैकी ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, thank you.